तर एक सुंदर ऐसा लोकेशन निवडलं आहे आजच्या व्हिडिओसाठी. मस्तपैकी पुढे दिसते ना, ही आमची खाडी आहे. खाडीच्या थोडंसं जवळ जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. मस्त पायवाट आहे, पक्षी पण मोठं मोठं उडतात. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आजच्या व्हिडिओत मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे माझो zero to ten K subscriber पूर्ण होवचो प्रवास. तर व्हिडिओ शेवटपर्यंत देखा, आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी माझ्या सगळ्या सबस्क्रायबरना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर स्टार्टिंगला आहे ना, पाच वर्षा अगोदर एक व्हिडिओ टाकलेली आहे, काही व्हिडिओज टाकलेले आहेत तर फक्त बँजो वाजवायचो. तर असं बँजोपासून, बँजोच्या व्हिडिओपासून आपले व्हिडिओज सुरुवात झाली. त्याच्या अगोदरचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर नाही आहेत. त्याच्या अगोदर आहे ना, मी स्टेटस टाकायचो गाणं, म्हणजे एक व्हिडिओज अपलोड करायची आवड होती तर टाकायचो. गाण्यानी कॉपीराईट येतं काय येतं ता काय काहीच माहिती नाही होता. त्यानंतर मग हळूहळू माहिती घेत घेत गेलो की असे व्हिडिओज टाकायचे असतात. मग नंतर एक छंद होतो वाजवायचो, तर वाजवण्याचे व्हिडिओ टाकले. तर तो पण टाकत टाकत गेलो, तानी पण प्रसिद्ध प्रतिसाद भेटावं लागलो. माझ्यासोबत जी वाजवायला पोरा यायची ना ती पण देखावची, बाकीची लोकं पण देखावची. त्यानंतर हळूहळू असंच यूट्यूब सर्च करता करता बऱ्याच कालावधीनंतर पाच वर्षा अगोदर व्हिडिओ टाकले, म्हणजे आत्ता देखा दोन हजार पंचवीस म्हणजे वीसमध्ये काहीतरी टाकलेली असेल, तुम्ही चेक करू शकता माझं चॅनल. तर त्यानंतर अशी माहिती घेत घेत व्लॉगिंगबद्दल पण माहिती पडली, जसे की बाकीच्या यूट्यूबरचे पण जर्नी तुम्ही कोणी देखलेलं असली ना तर तुम्ही रिलेट करू शकता, त्यांच्यासारखीच बहुतेक माझी पण जर्नी आहे. एक यूट्यूबचा प्रवास आहे. जैत ना मला माहिती पडला ना की एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करायचं असतं, त्यानंतर आपल्याला पेमेंट चालू होतं. पेमेंट म्हणजे पैसा भेटायला सुरुवात होतं आणि आपल्याला व्हिडिओ बनवायची पण आवड आहे. त्या आवडीतून जर पैसा भेटत असतील, आवड आवड म्हणजे जर आपल्याला आवडतं आहे त्याच करावं पैसे भेटत असतील तर कुणाला नाही पटणार या. तर मग असंच माहिती काढत गेलो, यूट्यूबवरती सर्च करत करत मला माहिती भेटत गेली, कैसा काय असतं, कैसे व्हिडिओज बनवले पाहिजे.
ऐसा शोधता शोधता व्लॉगिंगबद्दल पण माहिती पडला, मग व्लॉग्स पण बनवावं लागलो. पण आहे ना, जैतना माहिती पडला तैतपासून पण मला हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम पूर्ण करायसाठी एक वर्ष पूर्ण लागला, कारण माहिती नाही होता, शिकत होतो व्हिडिओज कसे बनवायचे असतात, बोलताना पण नाही येत होता. आता मी माझ्या भाषेत बोलते, कोळी भाषेत, म्हणून मी ऐसं बोलू शकते. जर मराठी किंवा हिंदी जर माझ्या मना बोलायचं असेल ना तर थोडंफार अडकतं. आता पण मी अडकतोयच, कारण मी ऐसा बोलावला शिकते, व्हिडिओज बनवायला अजूनपर्यंत शिकते. ऐसं म्हणा थोडा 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 करत इम्प्रूव्ह करत राहायचं आहे आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओज मी असेच पोचवत राहीन. तुमचं पण सपोर्ट भरपूर झालो, कमेंट्समुळं बराचसा बदल माझ्यात घडलो, तर मी पुढं पुढं सांगेनच. तर शून्य सबस्क्रायबर ते चार हजार वॉच टाईम करायला पूर्ण वर्ष लागला. त्यानंतर पण आहे ना यूट्यूब ॲड्रेस मागतं, त्या ॲड्रेसवरती ॲडसेन्स पिन वगैरे येतं. त्यानंतर दहा डॉलर पूर्ण करायचं असतात, ते पण केलं. आणि मग त्यानंतर एक मेल येतं, त्या मेलच्या मदतीने आपला बँक अकाउंट ॲड करायचं असतं यूट्यूबला. त्यानंतर आपल्याला ना पेमेंट येतं. त्या पेमेंट येऊसाठी पण शंभर डॉलर पूर्ण करायचं असतात, त्यानंतरच आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे येतात. इंडियन रुपीजमध्ये शंभर डॉलर अमेरिकन डॉलर पूर्ण करायचं असतात. तर ते पहिलं शंभर डॉलर करावला पण मला पूर्ण तीन महिने लागलेलं. ऐसा वाटायचं की अवरा टाईम, वॉच टाईम पूर्ण केल्यावर तर लगेच येऊ पाहिजे ना पेमेंट, पण तीन महिने लागलेलं. तर पहिले पेमेंट आलं होत्या, पहिल्या पेमेंटचे पण मी व्हिडिओ बनवून टाकले आपल्या चॅनलवर. शक्य झालं तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक देईन तुम्हाला, ती पण देखू शकता. ते पण बरंचसं प्रवास तुम्हाला सांगलेला आहे मी व्हिडिओद्वारे. तीन महिनं. आणि मग ते तीन महिन्याचं पहिलं पेमेंट आलो ना, ती व्हिडिओ बनवली. नंतर मग बरंचसं माझ्यात बदल झालो व्हिडिओज बनवण्यात, चांगले चांगले व्हिडिओज येऊ लागले माझ्या चॅनलवर. आणि काय बदल झालं माहिती आहे काय, प्रत्येक महिन्याला मला पेमेंट येऊ लागलं. तुम्हाला बाजूला स्क्रीनशॉट दा दाखवते मी किती किती डॉलरने आलो, तर तुम्ही इंडियन रुपीजमध्ये सर्च करून देखू शकता गुगल गुगलवर, त्या एवढ्या एवढ्या डॉलरचं इंडियन रुपीजमध्ये किती होतात. मला पण आता व्हिडिओत सांगायला आठवय नाही, स्क्रीनशॉट जोड देईन मी बाजूला. त्यानंतर प्रत्येक महिन्याला यावं लागलं, ते काय जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. आणि व्हिडिओज बनवायला पण आणखीन मना उत्साह यावं लागलं. व्हिडिओज चांगले होत गेले हो, तुमचं कमेंट येवं लागलं, कैशी व्हिडिओ बनवायची ता पण मला बऱ्याच लोकांनी सांगला कमेंटमध्ये, इंस्टाग्रामवरती मॅसेज करून, व्हॉट्सअपवरती आणि काही लोक आहे कॉलवर पण. तर तिथनं मी बराच शिकून गेला. त्या त्या लोकांना मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. त्यांच्यामुळे बरीच हेल्प झाली म्हणा चांगले व्हिडिओज बनवायला, त्यामुळेच मी इथपर्यंत पोचले. असं दर महिन्याला येत गेलो आणि आता एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाईम होऊन बहुतेक एक वर्ष होत आहे आणि एका वर्षात मी दहा हजार सबस्क्रायबर मिळवले. देखा, एका वर्षात एक हजार सबस्क्रायबर आणि या एका वर्षात दहा हजार. आशा आहे की ऐसंच पुढं पुढं वाढत जातील, तुमचं सपोर्ट शेवटपर्यंत राहील. ऐशी यूट्यूबची थोडक्यात मी तुम्हाला जर्नी सांगली. तर आता आहे ना नवीन यूट्यूबर्स पण भरपूर येवायला लागल्यात, चांगली गोष्ट आहे. त्यांना पण थो छो छोटीशी ॲडवाईस द्यायची आहे म्हणा, माझा अनुभव, माझ्या अनुभवानुसार. तर फक्त पैशांसाठी व्हिडिओज बनवायला सुरुवात नका करू, चॅनल सुरुवात नका करू तुमचं. तर तुमची आवड असेल ना तर व्हिडिओज बनवा, कारण ऐसा पण मला आता समजतं आहे यूट्यूबबद्दल मी अभ्यास करत असता, माहिती घेत असता, तर माझा रोजचा चालूच असतं. तर तिथनं मला ऐसा समजलं आहे की इंस्टाग्रामवरशी पण पैसा भेटावचं, फेसबुकवरशी पण भेटावचं, पण आता भेटतात नाही. म्हणजे जैशी रिव्हेन्यू येते ना, महिन्याला पैसे येतात ना यूट्यूबचं, तैसं आता नाही भेटत. पहिले इंस्टाग्राम आणि फेसबुकला पण भेटायचं, पण आता बंद झाल्यात. तैसं यूट्यूबचं पण बंद होऊ शकतात, कारण यूट्यूबला पण डॉलर्समध्ये जो आत्ता पेमेंट येतं ना तो पहिले एक एक व्हिडिओला भरपूर येवचो, कमी व्ह्यूज असल्यावर पण येवचो. आणि ऐसं काही रूल पण नाही होतो की एक एक हजार सबस्क्रायबर पाहिजे आणि चार हजार वॉच टाईम, ऐसं रूल पण नाही होतो. तेव्हा भरपूर पैसे येवचो यूट्यूबमधून, आता कमी येतं आहे आणि बंद पण होऊ शकतं आहे. सो जर तुम्हाला आवड असेल ना तर पार्ट टाईम करा. मी पण यूट्यूबबरोबर बाकीच्या गोष्टी शिकतो आहे, तो तुम्हाला मी हळूहळू व्हिडिओजद्वारे शेअर करीनच. आणि जर तुमचं काही प्रश्न असतील ना ते नक्की या व्हिडिओच्या खालती टाका. जर चांगलं चांगलं प्रश्न आलंच तर आपण क्यू एन ए पण क्यू एन ए व्हिडिओ पण बनवू, क्वेश्चन आन्सर व्हिडिओ जसं की बनवतात बाकीचे यूट्यूबर. म्हणा पण कै कैसं प्रश्न येतात ते देखावला आवडतील आणि तुम्हाला उत्तरा देवाला आवडतील. सो या व्हिडिओच्या खालती तुमचं काही प्रश्न असतील तर ते नक्की खालती लिहा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवरशी पैसेच नाही आहेत ऐसा नाही, म्हणजे पेड प्रमोशनचा पैसा भेटतात, पण जसं की आता यूट्यूबवर भेटतात ना महिन्याला डॉलर हो जमा होत जातात, शंभर डॉलरपेक्षा जास्त डॉलर झालं की अकाउंटला येतं, तसं महिन्याला नाही भेटतात, त्याबद्दल मी बोलते.
नाही तर बोलशी इंस्टाग्रामवरशी कैसं काही पैसे नाही भेटत. भेटतात, पण फक्त पेड प्रमोशनचं भेटतात. जे इंस्टाग्राम आणि फेसबुक नाही देतं ते पेड प्रमोशन, म्हणजे जाई आपल्याला प्रमोशन करावं सांगलं आहे, प्रमोट करावं सांगते त्यांचं प्रोडक्ट किंवा काय सर्व्हिस असेल ती, तर ती लोकं आपल्याला पैसे देतात, इंस्टाग्राम आणि फेसबुक नाही देतात. तर मी पहिल्यांदाच अशी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अशी एकदम एडिट वगैरे व्हिडिओ करून नवीन स्टाईलमध्ये व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशी व्हिडिओ मी कवा बनवतो नाही, या पहिल्यांदाच ऐसा ट्राय केला. आता परत आमच्या ब्रिजजवळ आले. बाकी मी ठरवून व्हिडिओ नाही बनवतो, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली ना का हिशोब बनवत जातं, जैशी जैसा आहे तैसा व्हिडिओ दाखवत जातं, जा मनात माझ्या सुचतंय त्या बोलत जाता. आज थोडासा ठरवून ते पण काय थोडाफार वर खाली झालेला असेल ते समजून घ्या, कमेंटमध्ये सांगा, नक्की सुधारायचा मी प्रयत्न करेन.